सकाळ सकाळ, शुभ सकाळ, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आज आहे सोमवार आणि आज आम्ही निघालोय आमच्या घरी रिटर्न जाण्यासाठी सकाळी 8 वाजताच, कारण तृप्तीला आहे स्कूल. अय तुरुबाळा, हाय कर ना. तुरुबाळ रेडी झालेला आहे स्कूलला जाण्यासाठी. काल रविवार होता, कालचा पूर्ण दिवस आमचा आराम करण्यातच गेला. आम्ही सकाळी उशिरा उठलो, त्यानंतर सगळं आवरताय करता आम्हाला 12-1 वाजला. जेवण खावणं केले, त्यानंतर ज्योताताईन त्या लगेच पुण्याला गेल्या, कारण पोरींना आज शाळा होती, तर त्याच्यामुळे ती कालच गेली. ती 2 दिवस आधीच आलेली होती, मला माहितीच नव्हतं ती 2 दिवस आधी आलेली आहे, त्याच्यामुळे ती कालच गेली. ती गेले काल. आज आम्ही चाललो आहे आता, आहे की नाही? आता जाता जाता आम्ही तृप्तीला स्कूलमध्ये सोडणार आहे आणि त्यानंतर तसंच आम्ही पुढे निमगाव जाळीला जाणार आहे. तर आमचं सगळं आवरलंय, दादूला पण आंघोळ वगैरे घातली आहे. दादूचा व्हिडिओ कॉल चालू आहे वाटतं ना आनंदीचा त्यांचा. हे बघा, दादूला आंघोळ घालून मेकअप करून गुंडाळून ठेवलंय, कारण गाडीत बसलं म्हणजे कसं दादू मस्त झोपून जाईल.
अनुला मन गुड मॉर्निंग, जय श्रीराम.
अनु दीदीचा व्हिडिओ कॉल आहे काय?
आणि ओ दी आरू दीदीचा.
आरू दीदीचा. हाय आरू दीदी, आरू दीदी हाय कर ना. आरू दीदी पण स्कूलला जायला रेडी झालीये. अय आजी हाय कर सगळ्या मंडळींना.
पावसम पै हात.
<laughs> आजीला पदर घ्यायचे कर आता. हाय मग चल, पदर घेतलं,
पदर गेला.
पदर पडू राहिला आजीचा.
चल जाऊ नाही आहे मला.
चला भाई मामा आलेला आहे रेडी, आवरून आंघोळ बिंघोळ करून. ते बघा, चला आता आम्ही निघतो मंडळी. जाता जाता तुरु दीदीला स्कूल मध्ये सोडतो. बाळा टिफिन बॅग पुढे राहू दे फक्त. हा पुढे बसते ना तुम्ही, मागं बसते. चला आम्ही करेक्ट 9:10 तृप्तीच्या स्कूलमध्ये पोहोचलोय. तृप्तीला असं वाटतंय की राष्ट्रगीतांचे होऊन गेले आहे की नाही?
मग राष्ट्रगीत झाल्यावर इथं कुणीच नसतं.
अगं बाळा अजून मुली येऊच राहिल्या बघ, तुझी बस पण आली नसेल अजून निमगाव जाळीची. चला आता तुला क्लासमध्ये बसून देते आणि मग जाते आम्ही. दादूला मी गाडीतच ठेवलंय भैयू मामाजवळ. तृप्तीचं स्कूल, तृप्तीचे फ्रेंड्स बघा खेळताय स्कूल. तृप्तीला आता मी तिच्या क्लासमध्ये बसून आली आणि आता चाललोय आम्ही निमगाव जाळीला. दादू माझ्या दादूपाशी बसलेला आहे गाडीत. उठला का रे? जातानीच उठला तो. चला आता घरी जायचं ना. तर मंडळी आम्ही पोहोचले आता घरी. मी येतानाच तृप्तीश पप्पांसाठी खिचडी घेऊन आलेले होते, त्यांना पण सोमवारचा उपवास असतो श्रावण महिन्यातला. तर आल्या आल्या मस्त खिचडी दिलेली त्यांना खायला. दादू बघा, दादू गाडी तिथून तिथून झोपला नाही हाय ना?
बरं वाटलं का तुला?
काय झाली खिचडी?
छान झाली.
आज तुरूला पण टिफिनला खिचडीच दिली होती, सकाळीच लवकर बनवली होती, मग 2 डबे भरून खिचडी नेली तिने.
हा ना, चालेल का तिथं?
तर चला मंडळी, आजचा व्लॉग आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.